काँग्रेसने निवडणुकीची रणनीती आखली आहे आणि त्यानुसारच नवा फॉर्म्युला तयार केला आहे आणि या फॉर्म्युल्यानुसारच उमेदवारांचं तिकीट किंवा उमेदवारी फायनल होणार आहे. जो या नव्या फॉर्म्युल्यात बसणार नाही त्याला तिकीट मिळणार नाही असं स्पष्ट आमदार विकास ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं हा नेमका फॉर्म्युला काय आहे, त्यातील निकष काय आहे, जो निकष पूर्ण करणार नाही त्याला उमेदवारी दिली जाणार नाही असंही आमदार ठाकरे यांनी सांगितलं.
आम्ही निवडणुकीला सामोरे कसे जायचंय याचा पूर्ण लेखाजोखा बनवणार आहे. दुसरं, या निवडणुकीमध्ये जसं नागपूर शहरात अनेक निवडणुका झाल्या आणि तिकीट वाटपाच्या वेळेस रस्साखिची व्हायची, हा त्याचा हा त्याचा त्याचा, परंतु यावर मेरिटवर आम्ही तिकीटं देणार आहे. या तिकीट देण्यासाठी आमचा एक फॉर्म्युला आहे. जसं एका प्रभागात 60 बूथ येतात आणि आम्हाला 4 उमेदवार द्यायचे आहे, तर या 4 उमेदवारांनी काय काम करावं? तर मला वाटते की एका प्रभागामध्ये जितके आमचे उमेदवार तिकीट मागत असेल त्यांनी 60 बूथवर 900 लोकांची कार्यकारिणी, एका बूथवर 15 लोकांची टीम बनवणं जरुरी आहे. बूथ अध्यक्ष आणि पदाधिकारी, आणि त्यानंतर आम्ही या 900 लोकांना 4 उमेदवारांचे नाव मागणार आहोत. जर हे लोक 4 उमेदवारांचे नाव देण्यास सक्षम नसले किंवा वाद असला तर आम्ही त्या 900 लोकांमध्ये मतदान घेऊ. जर एका प्रभागात 12 उमेदवार असेल तर 900 जे पदाधिकारी आहे बूथ लेवलचे त्यांचा कल कोणाच्या बाजूनी आहे हे जाणून आम्ही यावेळेस तिकीट वाटपाचा मापदंड ठरवणार आहोत. आणि ही सगळी प्रक्रिया झाल्यावर जिल्हा निवड समिती प्रदेश निवड समितीकडे पाठवेल आणि आमचा प्रयत्न राहील की नागपुरातल्या तिकिटा नागपुरातच वाटल्या जाव्या. ज्या भागात ज्या प्रभागात जी समीकरणं आहे 15-15 बूथच्या माध्यमातून एक एक उमेदवार देण्यात यावा, सगळं समीकरण पाहावं. त्या उमेदवारांनी गेल्या 5 वर्षाच्या काळात आणि नंतर 3 वर्षाच्या प्रशासकीय काळात किती जनतेच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, महानगरपालिकेशी संबंधित जे आंदोलन चालत असेल किंवा जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्याचा सहभाग किती होता, पक्षाच्या किती कार्यक्रमांमध्ये, आंदोलनांमध्ये व इतर कार्यक्रमांमध्ये तो सहभागी झाला होता, आंदोलन करत असताना त्याच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल आहेत काय, तर या सगळ्या बाबीचा विचार करून यावेळेस उमेदवाराला तिकीट देणार आहेत. आणि ही तिकीट देताना ज्या उमेदवाराला आम्ही तिकीट देऊ त्याची जबाबदारी राहील की 5 वर्ष तो जिंको किंवा हारो, त्याला पक्षाने तिकीट दिली आहे, पक्षासाठी तो 5 वर्षाचा नगरसेवक आहे, त्या भागातील जनतेसाठी तो 5 वर्षाचा नगरसेवक आहे, निवडून आला आणि हारला तरी, कारण की हारला त्यालाही मतं मिळतात, पक्ष त्याला तिकीट देते, मग त्याची जबाबदारी आहे की 5 वर्ष त्या प्रभागातील जनतेच्या महानगरपालिकेतील संबंधित तक्रारी सोडवणं, लोकांच्या संपर्कात राहणं, लोकांच्या सुखदुःखात राहणं, पक्षाने सांगितलेले कार्यक्रम त्या प्रभागामध्ये राबवणं हे त्याच्यावर जबाबदार राहील असं त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र सुद्धा घेतल्या जाईल. आणि हे प्रतिज्ञापत्र घेत असताना उमेदवाराला तो पक्षाशी एकनिष्ठ राहिला पाहिजे, नाही तर आज काँग्रेस करून लढला, 4 दिवसांनी त्याचं नाव झालं तर पुन्हा भाजपात गेला, असं होता कामा नये. हा सुद्धा एक कॉलम आम्ही लिहून घेणार आहे. आणि हे करत असताना उमेदवार ह्या एक असतो, परंतु त्याला निवडून आणण्यासाठी जी 60 बूथवर यंत्रणा असते काँग्रेसची, त्या यंत्रणेला अधिकार राहील की बाबा आम्ही तुझ्यासाठी काम केलं, तुला पक्षाने तिकीट दिली, तर तुझी जबाबदारी आहे की पक्षाचा कार्यक्रम राबवावा आणि पक्षाशी एकनिष्ठ राहावं. लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही भूलथापांना बळी पडून काम करू नये. तर मला वाटते की या सगळ्या गोष्टींची शहानिशा करून आम्ही पक्षाचं संघटन नागपुरात मजबूत करण्याचा प्रयत्न आमचा आहे. उमेदवार निवडीची प्रक्रिया सुद्धा अशा पद्धतीने व्हावी जे पक्षासाठी खालच्या स्तरावर काम करतात, लोकांमध्ये राहतात, त्यांच्या माध्यमातून उमेदवार यावा, ना की विकास ठाकरे के नजदीक का है तो दे दो या कोई नेता के नजदीक का है तो दे दो. ही प्रक्रिया बंद करून या प्रक्रियेतून उमेदवाराची निवड होणार आहे आणि आमची तयारी ऑलरेडी झाली आहे. तुम्ही तिकीट मागताना नाही तर काय होते, आज तिकीट घेतली त्याला कोणी ओळखत नव्हतं, त्याचं नाव होऊन जाते, मग तर किनारी बीजेपी वाले त्याला पकडून घेते. तर अशा वेळेस कार्यकर्त्यांना अधिकार असला पाहिजे त्याला जाब विचारायचा घरी जाऊन. तर मग काँग्रेस पक्ष ज्याच्यावर भरोसा करून ज्याला तिकीट देत असेल तो पक्षाशी एकनिष्ठ तर राहिला पाहिजे, याच्यासाठी तर काही मापदंड पाहिजे. नहीं तो विकास ठाकरे को Congress पार्टी की वजह से महापौर बना, विरोधी पक्ष नेता बना, सब कुछ बन गया और कल चले गया बीजेपी में, असं नाही झालं पाहिजे ना. मी नाही चाललो, जिंदगीभर नाही जाणार आहे. ही प्रक्रिया राबवली तर एक सामान्य कार्यकर्त्यामध्ये जे पक्षासाठी धावतात आणि एका बूथवर जर 1200-1500 मतं असतील, त्याच्यातनं 60% मतदान झालं तर 600 मतं होतात. त्या लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी तो आमचा बूथचा अध्यक्ष, ती बूथची 15 लोकांची कमिटी ही त्याच्या संपर्कात असली पाहिजे ना. शेवटी राजकीय पक्ष आम्ही विरोधात जरी असलो तरी त्या कुठल्या माणसाचं अडलेलं काम करून देण्याची जबाबदारी आमची आहे. जर आमच्या उमेदवाराला 5000 मतं मिळाले असेल आणि दुसरा 5200 निवडून आला असेल तर त्या 5000 मतं मिळालेल्या माणसांनी घरी बसू नये, त्यांनी ज्यांनी मतदान दिलं त्यांचं काम करावं, हा उद्देश त्याच्या मागचा आहे. आता आमची तयारी 151 जागांना लढण्याची पूर्ण आहे काँग्रेसची, आणि आमच्या 151 तिकीटसाठी 1500 लोकांचे अर्ज आहे. परंतु हायकमांडने आम्हाला सांगितलं की महाविकास आघाडी बनाना है, शिवसेना एनसीपी को साथ में लेना है, तर आम्ही त्यांना सुद्धा सोबत घेऊन चालू, परंतु या वाटाघाटी बरोबर झाल्या तरच.